Hello, good morning. नेहमी सारखंच आज मी एक मस्त अशी प्रॉपर्टी घेऊन आली आहे जी Kasol मध्ये आहे, Himachal Pradesh. तर याचं नाव आहे the Regal retreat. आणि आता मी तुम्हाला इकडचे क्यूट कॉटेजेस, डोम आणि मस्त ट्री हाऊस दाखवणार आहेत. इकडे राहण्यासाठी बरेच मस्त मस्त ऑप्शन्स आहेत, म्हणजे तुम्हाला असं नॉर्मल रूम्स इथे नाही मिळणार आहे, तुम्हाला असे युनिक इकडे स्टे ऑप्शन्स मिळणार आहेत. तर आता आपण वेट न करता इकडचे मस्त क्यूट कॉटेजेस बघूया. इकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टे ऑप्शन्स आहेत ते मी तुम्हाला आता दाखवते. सो येस, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो हा इथला एंट्रन्स आहे. इकडे बरेच रूम्स ऑप्शन अवेलेबल आहेत जसं मी तुम्हाला म्हणाले. आणि इथे मिडल मध्ये असे खूप छान छान सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत आणि ते बघायला खूप क्यूट वाटतात आहेत. सो मी आता तुम्हाला दाखवते इथलं फर्स्ट ट्री हाऊस. तर आता मी जिथे उभी आहे हा ट्री हाऊस आहे. हा जिथे मी आता उभी आहे तो ट्री हाऊस आहे. आणि आपण आता असं क्विक आतमध्ये जाऊया आणि बघूया की हे ट्री हाऊस आतून कसं दिसतं आणि किती ब्युटिफुल आहे. वाव, हे किती सुंदर आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की लहानपणी मी हे सर्व असं ड्रॉइंग मध्ये बघायची किंवा मस्त मस्त असं फिल्म्स मध्ये बघायचे. आणि इथला व्ह्यू, माय गॉड, सगळ्या बाजूला फक्त डोंगर आणि डोंगर आहेत. इथे एसी ही आहे, इथे हीटर पण मिळेल आणि एसी पण मिळेल. त्याच्यानंतर स्मार्ट टीव्ही आहे, छोटूसा असा फ्रीज आहे, तर सर्व गोष्टी आहेत. चलो आता क्विक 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 आपण जाणार आहोत दुसरा स्टे ऑप्शन बघायला, ज्याच्या बाजूला आहे. क्यूट आहे, युनिक आहे आणि मस्त आहे. चलो let's go.
So yes, tree house नंतर हे दोन डोम ऑप्शन आहेत जिथे तुम्ही स्टे करू शकता. हे सिमिलरच आहेत, फक्त हे थोडंसं छोटं आहे आणि हे थोडंसं मोठं आहे. पण येस, इकडे राहण्यासाठी खूप युनिक एक्सपिरियन्स आहे. आपण नॉर्मल कॉटेजेस मध्ये स्टे करतो, पण जर तुम्ही इथे एवढ्या लांब आला आहात तर मी सांगेन की एकदा तरी इथे तुम्ही स्टे करू शकता. आता आपण जातो आहे ते डोम आहे. हे आहे ते डोम. तर आता आपण इथे आत जाऊया आणि इथला मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. ओके, या डोमच्या बाहेरून हा असा ब्युटिफुल व्ह्यू दिसतो. राहण्यासाठी मस्त वाटतं, थोडासा युनिक एक्सपिरियन्स. आणि येस, पहाडो के बीच मध्ये जर आपण स्टे करतो आहे तर मला असं वाटतं एकदा तरी हा युनिक एक्सपिरियन्स तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवं. सो इकडे दोन डोम ऑप्शन आहेत, एक ट्री हाऊस आहे आणि एक मून लाईट आहे. तिन्ही बेस्ट आहेत. जर तुम्ही तुमच्या पार्टनर सोबत आला आहात तर मी सजेस्ट करेन की एकदा तरी इथे नक्की स्टे करा. सो येस, तुम्ही पूर्ण प्रॉपर्टी बघितली आणि I am very sure की तुम्हाला खूप आवडली असेल. तुम्हाला जर इथे यायचंय, तुमचा जर Himachal Pradesh प्लॅन बनतोय, जर तुम्ही Kasol मध्ये राहण्यासाठी येत असाल तर रिगल रिट्रीट बेस्ट आहे. इकडे तुम्ही बघितलं किती युनिक प्रकारचे स्टे ऑप्शन्स आहेत. पहाडो के बीच असं मस्त राहायला इथे मला माहिती आहे माझ्यासारखंच तुम्हाला पण आवडत असेल. तर जर तुम्हाला ही प्रॉपर्टीमध्ये बुक करायचं असेल तर इकडचे सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲज युजल मेन्शन केले आहेत. इकडचे प्राइस, कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि बाकी सगळे अम्युनिटीज वगैरे. सो येस, जर तुम्हाला बुक करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन आहे, लोकेशन मेन्शन आहे. तुमचे काही क्वेरीज असेल तुम्ही मला कॉमेंट ॲज युजल करू शकतात. आणि जर तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर माझ्या इंस्टाग्राम I डीवर डीएम करू शकतात. माझे इंस्टाग्राम I D आहे अभिलाषा अंडरस्कोर कांबळी. सो अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी मला फॉलो करा इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि येस, स्टे ट्यून्ड. बाय.